आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
मुंबईतील ईस्टर्न फ्री वे वरून खाली उतरल्यावर होणारी वाहतूक कोंडी टाळण्यासाठी ऑरेंज गेट ते मरीन ड्राइव्ह भुयारी मार्गाची निर्मिती करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज या प्रकल्पावरील टीबीएम लॉन्चिंग सोहळा संपन्न झाला. या प्रकल्पाची लांबी 9.96 किलोमीटर एवढी असून त्यात 7 किलोमीटरचा मार्ग हा भुयारी मार्ग असेल. हा मार्ग मध्य पश्चिम रेल्वे मार्गाखालून तसेच मुंबई मेट्रो लाईन 3च्या 50 मीटर खालून जाणार आहे. हा प्रकल्प मुंबई कोस्टल रोड आणि अटल सेतू यांसारख्या प्रमुख पायाभूत सुविधा प्रकल्पांशी जोडला जाणार असल्याने भविष्यात वाहतूक कोंडीतून मुंबईकरांची मुक्तता होणार आहे. पूर्व उपनगराला पश्चिम उपनगरांशी जोडणारा अजून एक मार्ग या प्रकल्पाद्वारे तयार होईल. या प्रकल्पामुळे फ्रीवे लँडिंगजवळ होणारी वाहतूक कोंडी कायमची दूर होणार असून याद्वारे पश्चिम उपनगरात जाणे किंवा नवी मुंबई एअरपोर्टला जाणे अधिक सोपे आणि वेगवान होणार आहे. त्यामुळे इंधन आणि वेळेची बचत होणार आहे. सरकार म्हणून आमचा पाय हा ब्रेकवर नाही तर एक्सेलेटरवर आहे हेच याद्वारे सिद्ध होत असून हा प्रकल्प नुसता पायाभूत सुविधा प्रकल्प नसून एक इंजिनिअरिंग मार्वल ठरेल असे याप्रसंगी नमूद केले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर, मंत्री मंगल प्रभात लोढा, आमदार अमीन पटेल, एमएमआरडीएचे सहआयुक्त विक्रम कुमार तसेच एमएमआरडीएचे सर्व प्रमुख अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.